नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणेच आपण टायफॉईडविषयी माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टायफॉईडविषयी अतिशय उपयुक्त आणि गरजेची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर टायफॉईड झाल्यानंतर जेव्हा म्हणजे 2 ते 3 दिवसांपेक्षा जास्त ताप राहिल्यास तो टायफॉईडचा ताप तर नाही ना किंवा फीवर तर नाही ना अशी शंका आणि चिंता अनेकांना सतावत असते. तसंच डॉक्टरही अशावेळी ब्लड टेस्ट म्हणजेच मलेरिया आणि टायफॉईडची चाचणी करायला तुम्हाला सांगतात. टायफॉईड हा आजार सॅल्मोनेला इंटरिका सेरोटाईप टायफी या बॅक्टेरियामुळे होत असतो. हे बॅक्टेरिया दूषित पाणी, कंटॅमिनेटेड वॉटर आणि अन्नावाटे शरीरामध्ये प्रवेश करतात. टायफॉईडमध्ये ताप आणि अंगदुखी, खास करून पायामध्ये तीव्र वेदना निर्माण होतात. हा ताप साधारणतः 1 ते 2 आठवडेपर्यंतसुद्धा राहू शकतो. तसेच टायफॉईडमधून पूर्णपणे बरे होण्यासाठी तुम्हाला 3 ते 4 आठवड्यांचा कालावधी देखील लागू शकतो. टायफॉईडकडे साधा ताप आला म्हणून दुर्लक्ष जर केल्यास त्याचे गंभीर परिणाम तुम्हाला होऊ शकतात. काही वेळेस टायफॉईड ताप हा जीवघेणा देखील ठरू शकतो. यामुळे पावसाळ्याच्या काळामध्ये ताप, अंगदुखी अशी लक्षणे जर दिसून आल्यास त्वरित तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घेणे गरजेचे असते. टायफॉईडच्या तापाबद्दल अनेकांच्या मनात विविध प्रश्न आणि शंका असतात. खास करून हा ताप एका व्यक्तीमुळे दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतो का, म्हणजेच टायफॉईड हा आजार संसर्गजन्य म्हणजे संक्रामक आहे का, असा प्रश्न अनेकांना पडतो. यासाठीच टायफॉईडबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. तर टायफॉईड हा लोकांमध्ये कसा पसरतो? टायफॉईड हा दूषित पाणी किंवा अन्नामुळे होत असून तो संसर्गजन्य आजार नाही. आणि असे असले म्हणजे असा समज जरी असला तरी काही प्रमाणात सुद्धा ते योग्य आहे, कारण की टायफॉईड हा थेट संसर्गजन्य आजार नाही, तरी एका व्यक्तीमुळे तो दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो. टायफॉईडची लागण झालेले लोक सॅल्मोनेला टायफी किंवा सॅल्मोनेला पॅराटायफी बॅक्टेरिया पसरवू शकतात. टायफॉईडची लागण झालेल्या व्यक्तीच्या लघवी किंवा विष्ठेतून हे बॅक्टेरिया बाहेर पडतात. त्यामुळे हे बॅक्टेरिया सांडपाण्यामध्ये मिसळतात. हे सांडपाणी जर पिण्याच्या पाण्याच्या संपर्कात आले किंवा मिसळले जात असेल तर असं दूषित पाणी प्यायल्याने इतर व्यक्तींना देखील या बॅक्टेरियाचा संसर्ग होऊन टायफॉईडची लागण होऊ शकते. आणि टायफॉईडची सामान्य लक्षणं काय? प्रत्येकाच्या मनात असतात की बा आम्ही टायफॉईड आहे असं कसं ओळखावे? तर टायफॉईडचे बॅक्टेरिया शरीरामध्ये प्रवेश करताच भरपूर ताप येतो. तसंच डायरिया, उलटी आणि अंगदुखी ही लक्षणे तुम्हाला दिसू शकतात. टायफॉईड हा एक प्रकारचा गॅस्ट्रोइंटेस्टाईन संसर्ग आहे, जो दूषित पाणी किंवा अन्नाद्वारे तुमच्या आतड्यांमध्ये प्रवेश करतो. इन्फेक्शनमुळे शरीराचं तापमान वाढतं. हा संसर्ग बरा होण्यासाठी जवळपास 2 ते 3 आठवडे जातात.
बऱ्याचशा जणांच्या मनात प्रश्न असतो की टायफॉइड जीवघेणा ठरू शकतो का? तर टायफॉईडची लागण झाल्यास भरपूर ताप येत असल्यामुळे वेळीच उपचार घेणं देखील गरजेचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने वेळीच औषधोपचार सुरू न केल्यास हा आजार जीवघेणा देखील ठरू शकतो. टायफॉईडचा संसर्ग वाढल्यास तापासोबत तुम्हाला इतरही त्रास वाढू शकतात. यात भूक न लागणे, डोकेदुखी, मळमळ, अंगदुखी, वेदना, थकवा, अशक्तपणा अशी लक्षणे तुम्हाला दिसू लागतात. यासाठीच पावसाळ्याच्या दिवसामध्ये दूषित पाणी किंवा दूषित अन्नाचं सेवन करू नका. गरज असल्यास पाणी उकळूनच प्या, जेणेकरून टायफॉईडसारख्या आजारांपासून तुम्हाला दूर राहता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे मला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब नक्की, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.